नमस्कार, PSP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बटाट्याची खीर बनवणार आहे. तर यासाठी एक चमच्याभर तूप टाकायचे कढईमध्ये, पाणी टाकायचे एक वाटीभर गरम होण्यासाठी, साखर टाकायची 2 चमचे. तर मी बटाटा उकडून घेतलेला आहे, असं पद्धतीनं बारीक करून टाकायचे. तर एकजीव करायचे पळीनं असं. तर आता एकजीव झालेला आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचे, काजू बदामचे काप टाकायचे, मिक्स करून घ्यायचे. तर आता गॅस बंद करणार आहे मी. विलायची पावडर टाकायचे. तयार झालेली आहे बटाट्याची खीर. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.